नमस्कार मित्रांनो, आपण अनेकदा म्हणतो, सगळं काही नीट चाललं असतानाही नातं तुटलं. पण खरं कारण असतं आपल्या ऊर्जेचा असमतोल. आपल्या विचारांचं, भावना आणि ऊर्जा कंपनांचं थेट नात्यांवर परिणाम होतो. रेकी म्हणजे अशी एक शक्ती जी आपल्या आंतरिक ऊर्जा कंपनांना शुद्ध करते, शांत करते. जेव्हा आपण रेकीचा सराव करतो, तेव्हा आपल्यामधून प्रेम, क्षमा आणि समजूतदारपणाची ऊर्जा बाहेर येते. ही सकारात्मक ऊर्जा दुसऱ्यांपर्यंत पोहोचते आणि मग हळूहळू नात्यात गोडवा निर्माण होतो. ह्या उलट राग, चिंता, तणाव या भावनांची नकारात्मक ऊर्जा दुसऱ्यालाही त्रास देते आणि नात्यांमधील अंतर वाढतं. म्हणून जर तुम्हाला नातं सुधारायचं आहे, तर आधी स्वतःची ऊर्जा सुधारा. रेकीचा नियमित सराव केवळ तुमचं मन शांत करत नाही, तर तुमच्या नात्यांमध्ये प्रेम, समजूत आणि समाधान आणतो. रेकी शरीर, मन आणि नातं ह्या तीनही स्तरांवर काम करते. आजपासून दररोज दहा मिनिटं स्वतःला रेकी द्या आणि बघा, नातं स्वतःहून फुलायला लागेल. रेकी शिकण्यासाठी आमच्या फ्री वेबिनारला नक्की भेट द्या. धन्यवाद.